महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननवरे यांच्या बारा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननवरे, युवा मंच, वाई तालुका.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात बसत असतात. अनेकदा त्यांची विधानं वाद निर्माण करतात आणि विरोधकांच्या हातात आयतच कोलीत देतात. आता त्यांचा सभागृहात अधिवेशन चालू असताना रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी समोर आणल्यानंतर संपूर्ण राज्यात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. वेगवेगळ्या संघटना, विरोधी पक्ष यांनी गावोगावी आंदोलन सुरू केली आहेत. शेतकऱ्यांविषयी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना गांभीर्य नसल्याचं सांगत सातारा इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. उबाठा शिवसैनिकांनी संताप व्यक्त करत भर रस्त्यात ठिय्या मारला. जोपर्यंत कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत आंदोलन अशीच चालू राहतील असा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिला. पोलिसांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. शिवशाही न्यूज प्रतिनिधी शुभम कोळी, सातारा.
देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेल भरो आंदोलनाचा इशारा दिलाला तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातला जिल्ह्यातले दोन तीन लोकप्रतिनिधी, दोन तीन आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलो आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरलो नाही. गेल्या प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो. त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरू.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.